sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत अनधिकृत मासेमारी करणाऱ्या परप्रांतीय नौकेवर मत्स्य व्यवसाय विभागाने कठोर कारवाई करीत नौका जप्त केली आहे. ही कारवाई महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम एकोणीसशे एक्याऐंशी तथा सुधारणा अधिनियम दोन हजार एकवीसच्या तरतुदीनुसार करण्यात आली आहे. आठ नोव्हेंबर रोजी रात्री दहा पंचेचाळीस वाजता देवगड समोर सुमारे दहा वाव अंतरावर नियमित गस्तीदरम्यान अंमलबजावणी अधिकारी श्री किरण वाघमारे, सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली. ही कारवाई सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी किरण वाघमारे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी सागरी सुरक्षा पर्यवेक्षक व रक्षक देवगड यांच्या सहकार्याने सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.